नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. Beed मध्ये संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती हत्या ही बाईच्या नादामध्ये झालेली आहे, अनैतिक संबंधामध्ये झालेली आहे, अशा प्रकारे दाखवण्याचा कट हा पोलिसांनी केलेला होता. अशी धक्कादायक माहिती आज त्यांच्या घरच्यांनी आणि त्यांच्या गावकऱ्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, नेमकं घडलं काय आणि हे नेमकं झालं होतं का, आणि झालं होतं तर हे कोणी केलं होतं, हेच तुम्हाला मी आज पूर्ण डिटेल सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्यावेळेसपासून झाली त्यावेळेसपासून रोज नवीन नवीन खुलासे येतात. Beed संदर्भात असो किंवा परळीमध्ये जे काही चाललेलं आपण पाहिलेलं आहे, हे सगळे प्रकरण सीसीटीव्ही त्याचे व्हिडिओ प्रूफ येत आहेत आणि आपले मुख्यमंत्री, आपले गृहमंत्री हे झोपा काढतात, फक्त हसतात, मीडिया समोर येतात आणि आपलं शहाणपण दाखवतात, बोलतात, चांगलं चांगलं बोलतात, वेगवेगळ्या योजनावर बोलतात. सुरेश धस मुंडे भेटले त्याच्यावर बोलले आणि त्याच्यावर म्हणले भेटत असते ते मंत्री आहेत, हे आहे, असं आहे, तसं आहे, आणि आमदारांना आणि मंत्र्यांची भेट ही एक साहजिक आहे. आणि आज तुमच्या समोर डोळ्यासमोर हे व्हिडिओ प्रूफ येत आहेत, लोक सांगतायत त्यांच्यासोबत जे घडलं ते सांगतायत आणि तुम्ही आज झोपेची गोळी घेऊन शांत बसलाय. निष्क्रिय गृहमंत्री म्हणण्यापेक्षा निष्क्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता ह्या प्रकरणावर ठरलेले आहेत. कारण आपण एवढे मोठे नाहीत की मुख्यमंत्र्यांना आपण जज करू, परंतु अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणे हे गरजेचं आहे. आणि Beed मधले जे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न होता आणि ते वळण म्हणजे सरपंच संतोष देशमुख हे बाईच्या नादामुळे त्यांचा खून झालेला आहे किंवा अनैतिक संबंधामुळे त्यांचा खून झालेला आहे, अशा प्रकारचा दाखवण्याचा कट हा पोलिसांचा होता. जे कोणी ॲम्ब्युलन्समध्ये पोलीस होते त्या पोलिसांनी एक लेडीज किंवा एक बाई कळंबमध्ये तयार ठेवली होती आणि तो मृतदेह म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती आणि तो मृतदेह घेऊन हे पोलीस जे निघाले होते शासकीय रुग्णालयात, जे की केजमध्ये आहे, मोठा आहे केजमध्ये रुग्णालय, शासकीय रुग्णालय, ते रुग्णालयामध्ये न जाता ह्यांनी ही गाडी कळंबच्या दिशेने नेली होती.
परंतु हे प्रकरण उघडं पडलं, समजलं म्हणून ते त्यांनी ती परत फिरवली आणि इकडं केजमध्ये आणली. आणि आज सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड हे ज्यावेळेस मसाजोगमध्ये गेले, रात्री गावकऱ्यांनी मिटिंग केली आणि मिटिंगमध्ये आम्ही अन्नत्याग करू, वेगवेगळे आंदोलन करू अशा प्रकारचं त्यांनी ठरवलंय. आणि आज ज्यावेळेस सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड गेले त्यावेळेस सरपंच संतोष देशमुख यांची जी मुलगी आहे वैभवी, हिनं हे सगळं सांगितलं. आम्हाला विश्वास नाहीये म्हणले त्यांच्या पत्नी जे सरपंच संतोष देशमुख यांच्या पोलिसांवर आधी अजिबात सुद्धा आमचा विश्वास नाही. आणि विश्वास ठेवायचा तरी कसा, पोलिसावर तर सोडाच, आता थेट गृहमंत्र्यावर प्रश्न निर्माण झालेत. कुठलाही पोलिसांची बदली, कुठलीही पोलिसांची वर्दी काढून तिथं घेण्यात आलेली नाही. आणि अशा प्रकारे जर हे होत असेल, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत, हे सगळं जर होत असेल तर देवेंद्र फडणवीस झोपा काढतायत का? फक्त शहाणं बनून वेगवेगळ्या प्रकरणाला कशा प्रकारे वळणं देता येते, वेगवेगळे प्रकरण कशा प्रकारे बंद करता येते, अशा प्रकारचं शहाणपण मुख्यमंत्री दाखवतात फक्त. हे सगळं जे येतंय बीडमधून येतंय, त्याच्यावर कुठलीही कारवाई ते करत नाहीये, त्याच्यावर कुठलाही निर्णय, ठोस निर्णय त्यांनी घेतलेला नाही. बीडमध्ये कुठले पोलीस चेंज झाले, फक्त बदली केली एक दोन मेन अधिकाऱ्यांची, पोलीस अधिकाऱ्यांची, त्यानंतर कुठलेही पोलीस तिथं चेंज केलेले नाहीत किंवा पोलीस डिपार्टमेंटवर कुठलेही ऍक्शन बाकीच्या घेतलेलं नाहीये. जे काय घेतलं ती फक्त एस पी तिथले चेंज केले, नवनीत कावत यांना तिथं रुजू केलं किंवा आणले. आणि हे पोलीस जर रक्षक असतील तर ते भक्षक झाले होते त्यावेळेस. आरोपीमध्ये ते सामील आहेत, आरोपींचे हे सगळे मित्र आहेत, दोस्त आहेत, रोजचे त्यांचे संबंध आहेत त्या आरोपीचे आणि यांचे. आणि हे अशा प्रकारे या बीडमध्ये एक वेगळं वळण देण्याचं काम या पोलिसांनी केलेलं होतं किंवा करणार होते. आणि जर असं झालं असतं, हे जर त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला असता तर विचार करा, आज हे सगळं बाहेर आलंच नसतं. परंतु यांनी अजून किती माणसं मारून त्या माणसांना असे वेगळे वळण देण्याचं काम या पोलिसांनी आणि आरोपींनी केलं असतं. मला तर वाटतंय किंवा आपल्या सगळ्यांना वाटायला पाहिजे, जेवढे यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांना मारहाणी प्रकरणी किंवा जीवे मारण्याच्या मध्ये अटक झाले किंवा जेवढ्यांनी त्यांना सरपंच संतोष देशमुख यांना जीव मारलेले, जेवढा आरोप त्यांनी केलेला आहे तेवढाच त्या पोलिसांनी सुद्धा केलेला आहे. ते सामील होते. एकतर त्यांची कंप्लेंट लिहून घेतली नव्हती, ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस हे आंदोलना बसले. आंदोलनाला बसून मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील यांनी ज्यावेळेस इथं मध्यस्थी केली त्याच वेळेस गुन्हा नोंदवण्यात आला. धक्कादायक आहे आणि तरी सुद्धा या पोलिसांवर कुठलीही ऍक्शन घेत नाही. याच्यामधला मेन माणूस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पोलिसांवर ऍक्शन का घेत नाही? देवेंद्र फडणवीस फक्त वेगवेगळ्या योजनावर बोलतायत ते ठीक आहे. देवेंद्र फडणवीस पत्रकारासोबत येऊन बोलतायत आणि ते हसतायत, वेगवेगळ्या ठिकाणी टोमणे मारतात वेगवेगळ्या लोकांना. राजकारणी लोक राजकारणामध्ये पडतायत, राजकारण करतायत. मुख्यमंत्री आहेत आता ते, आता ते कुठल्याही पक्षाचे नाहीत किंवा काही नाही असे संबोधून त्यांनी मुख्यमंत्र्याचं काम केलं पाहिजे. किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी गृहमंत्र्याचं काम सुद्धा असंच केलं पाहिजे, चोखपणे आपलं पा-, काम पार पाडलं पाहिजे. जर सरपंचांना किंवा एखाद्या माणसाला मारलं जाते क्रूरपणे आणि गृहमंत्री हे सगळे व्हिडिओ प्रूफ येत आहेत आणि त्याच्यावर कुठलीही कारवाई जर करत नसतील तर गृहमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे एकच आहेत, हे झोपले का? अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, खूप धक्कादायक बाब समोर आलेली आहे आणि हे जर प्लॅन सक्सेसफुल झाला असता तर खरंच आज महाराष्ट्रामध्ये हे सगळं काही उघडं पडलंय किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी परळीमधून बीडमधून समोर आलेल्या आहेत, कशा प्रकारे गुंडागिरी ही चालत होती आणि या प्रकरणाला कशा प्रकारे वळण देण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून झाला. पोलीस जे रक्षक असतात ते भक्षक बनण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं. अशा पोलिसांवर देवेंद्र फडणवीस नेमकी कारवाई का करत नाहीयेत? अशा पोलिसांवर आता लवकरात लवकर कारवाई करायला पाहिजे. याची चौकशी देवेंद्र फडणवीसांनी स्वतः करावी आणि गृहमंत्र्यांनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी हे जर केलं तर नक्कीच ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो आणि जे पोलीस आहेत ह्या आरोपींना साथ देणारे त्या पोलिसांवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि आज जी धक्कादायक गोष्ट जी समोर आलेली आहे पुढं त्या गोष्टीबद्दल सुद्धा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.